नमस्कार मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाटा बहार ह्या ॲमिनो ॲसिड असलेल्या टॉनिकबद्दल माहिती घेतली होती. तर आज आपण आणखीन एका हरभऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या टॉनिकबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत सिजेंटा कंपनीचे इसाबियन ह्या टॉनिकबद्दल. तर मित्रांनो, इसाबियनमधून आपल्याला मिळणारे घटक म्हणजे ॲमिनो ॲसिड. तर ह्यातून आपल्याला 62.5% ॲमिनो ॲसिड भेटतात, जे की फ्री ॲमिनो ॲसिड आणि पेप्टाईड चेन असलेले असे दोन्ही प्रकारचे ॲमिनो ॲसिड भेटतात. तर मित्रांनो, आपण मागच्या म्हणजेच टाटा बहारच्या व्हिडिओमध्ये ॲमिनो ॲसिडचे जे काही कार्य आहेत ते सुद्धा सविस्तर पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी त्या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, आपण तो व्हिडिओ एक वेळेस नक्की पाहून घ्या. तर मित्रांनो, हे टॉनिकसुद्धा सेम टाटा बहारसारखेच काम करेल, पण ह्यात एक प्लस पॉईंट असा आहे की आपण बाजारात पाहिलेल्या बऱ्याच टॉनिकपेक्षा ॲमिनो ॲसिडचे प्रमाण जे आहे ते ह्यात आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळते. तर मित्रांनो, इसाबियनचे रिझल्ट हरभऱ्यात खूप छान पाहायला मिळतात. आपण ह्याचा नक्कीच वापर करून पाहू शकता. इसाबियनला आपण कुठल्याही प्रकारच्या कीटकनाशक आणि बुरशीनाशकासोबत मिसळून फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.